नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर माझ्या चॅनलचं नाव आहे जयश्री बालाजी पवार. तर आता आम्ही आलो आहोत गावाकडे तर सुट्ट्याला. तर खूप दिवसातून आज ऊन पडले आणि जसं इथं आलं ना तसं पाऊसच होता, खूप पाऊस होता. तर कालपासून ना ऊन पडले. तर आमच्या तुम्हाला घराच्या साईडला जी बाग आहे तुम्हाला दिसते ना ती, तर ती तुम्हाला दाखवते काय काय आहे ते. तर खूप छान छान अशा झाडं आहेत, आणखीन काय काय आहे ते तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की करा. तर तुमच्याकडे पाऊस होता का? तर इकडं तर खूप भयंकर पाऊस होता. तर आज छान वाटते, आज ऊन पडले. तर हे घर आहे आणि घराच्या साईडलाच हे बाग आहे. तर इथे काय काय लावले ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इकडल्या साईडला ना गिरणी आणि दुकान आणि असं काही एक स्टोरूम आहे. तर घराच्या साईडलाच असं शोचं काही थोडंफार लावलेलं आहे, मनी प्लांट वगैरे, आणि इथं तुळस आहे. त्यानंतर इथे ना नारळाची झाडं आहेत लाईनमध्ये लावलेलं, आणि हे इथं चमकोरा पण आहे खाली. परत हे जे आहे सीताफळाचं आहे का रामफळाचं आहे काय माहिती नाही, आताच आले, याला आणखीन फळ लागलं नाही. तर हे लाईन प-, पाहू शकता, एक दोन तीन चार पाच झाडं एक लाईनमध्ये आलेत. आणि तसेच पाच सहा झाडं ना नारळाचे आहेत आणि त्या साईडनीच लाल. तर बघा हे लिंबू किती पडलेत, हे असे खूप पडले होते बरं का लिंबू पाहायला भेटतील, कारण इथे खूप पाणी होतं त्याच्यामुळे इथं येणं पॉसिबलच नव्हतं. हे चिखल आहे, किती चिखल आहे बघा. हे चप्पल इथपर्यंत मी काल आले होते तर इथपर्यंत संपला. आणि इथे आले बदामाचं झाड, आणि इथे आहे पानं, जे की खायची पानं असतात ते. परत हे आहे, हे जे आहे डाळिंबाचं आहे झाड, आणि इथे पण ना रामफळाचंच आहे. इथे एक लिंबूचं आले. आणि ह्या ठिकाणी ना जांभळाचं झाड आहे आणि हे आंब्याचं झाड आहे. जे आम्ही ना कोया टाकल्या होत्या टोपलंभर, खराब जे आंबे असतात ना ते टाकल्यानंतर हे एक झाड आणि हे झाड आले. तर ह्याला बघा यावर्षी किती आंबे लागलेत. हे फक्त दोन वर्षाचं झाड आहे, तर याला एवढे आंबे लागलेत बघा किती छान आंबे लागलेत ना, एकदम भारी एकदम. लाय पाड इतका पिकलाय, त्याला तर चीर पडल्यासारखं झाले, ह्याला कोणी लक्षच केलं नाही. आंबे ना खूप म्हणजे खूप ह्या पावसामुळे खराब होत आहेत. बघा हे पाड, ह्याला ना पाखरानं कोणीतरी खाल्लंय, पाखरं खाती झालंय. छोटाच आहे आणि आता हा पिकलाय.
खूप गोड आहे. हे आहे चंदन, जे की ॲटोमॅटिक आलेलं आहे, लावलेलं नाही. त्यानंतर हा आंबा पण खूप म्हणजे खूप गोड आहे. पण यावर्षी ना ह्याचा आंबा खायला भेटला नाही, कारण प्रत्येक आंब्यामध्ये आळ्या होत्या. प्रत्येक आंब्यामध्ये काय माहिती ह्याला काय झालं होतं, काही समजलंच नाही. कारण ह्याला लेट खूप लेट पाड लागतो आणि ह्याच्यामध्ये आळ्या कुठून झाल्या तर समजत नव्हतं. हे पाहे ह्याच्यामध्ये दिसते ना, हे अशाच हे असेच आंबे हे खराब होऊन गेले. हे आहे चिक्कूचं झाड, जे की खूप मोठं आहे. या ठिकाणी ना अद्रक आहे, तर सगळीकडे अद्रक आहे अशी लावलेली होती. हे जेवढी लागते ना तेवढीच घेण्यात येते आणि बाकीची तशीच पडून राहते. त्याच्यामुळे ना अद्रक बारा महिने अद्रक राहते इथं. हे चिक्कूचं झाड, चिक्कू ह्याला ना खूप खूप लागतात, खूप. या ठिकाणी ना अगोदर इथं शेंगाची बाग केली होती, शेवग्याच्या शेंगाची. त्यानंतर इकडं एक दोन झाडं ठेवून ना बाकीचे सगळे झाडं काढले होते. आणि हे कढीपत्ताचं एक झाड लावलं होतं, तर या ठिकाणी किती कढीपत्त्याचे झाड आलेत. तर इथे हे झाड आहे आणि इथे भरपूर सारे कढीपत्ते लागलेत, भरपूर सारे. त्याची जी मुळं असते ना त्यामुळे गणेश तो कढीपत्ता फुटलाय, म्हणजे झाड आले त्याचं. चिखल आहे, खूप चिखल आहे ते. इतकं पाणी होतं ना, भयंकर पाणी होतं. बघा हे असे आंबे जास्तीत जास्त ना खराब होऊन गेलेत, कारण पाण्यात पवायचे आंबे आणि पडून पडूनच खराब झाले. जास्त ना खायला म्हणजे भेटलेच नाहीत आंबे चिखल असल्यामुळं. आणि जे तोडले ना त्याचंही काही हे झालंच नाही. म्हणजे काय झालं, आळ्या निघत होत्या, खूप आळ्या निघायच्या आहेत त्या आंब्यात पण. हे इकडे जे आहेत ना केळीचे झाड आहेत आणि हे असे आंबे जे की आता पार झालेत. यावर्षी काय झाले, आंबे तोडून न्यावं असं काही म्हणजे ना काही फायदाच नाही घरामध्ये नेऊन सुद्धा आंब्याचं असं झालंय, कारण प्रत्येक आंब्यामध्ये आळ्या निघत आहेत. आता ह्या पाड आहे पण ह्याचा काहीच फायदा नाही, कारण याच्यामध्ये सुद्धा आळ्या शंभर टक्के राहणार असं झालंय. तुम्हाला मी इथेच दाखवते.
हे बघा, हे बघा, आंबा खराब निघाला इथे. हे असे आंबे झालेत, पाडच आहे, कारण हे पाडच आहे, पण नेऊन काहीच फायदा नाही. हे तोडून सुद्धा फायदा नाही, यामध्ये आळ्या आहेत. तिथे एक पडलाय पाड. आंबे तोडावे का नको असं झाले, कारण त्यामध्ये आळ्याच निघतायत, तर काय करणार तोडून. तर किती छान पाडं खायला भेटायची अगोदर, आता तसं काय राहिलंच नाही. म्हणतात ना गावाकडे चला आंबे खायला, कशाचे आंबे, काय नाही आंबे. तर हे पाड मी तोडून घेतलाय, तुम्हाला दाखवते कसला येतो ते. जस्ट तोडलाय मी. हे ठीक वाटतंय, काय माहिती नाही परत इकडे हे ते कसं निघतो ते. इथे एक आहे आंबा, चला घेते कसे का असणार. हे आमच्या साईडची बाग, जे एवढं असं काहीच आहे. पलीकडल्या साईडला गवती चहा वगैरे पण आहे आहे असं काही थोडंफार आहे. आणि चिखल आहे, त्यामुळे ना जास्त असं फिरावं नाही वाटत. चिखल चिखल असं थोडंसं किचकिच वाटते, त्यामुळे ना फिरावं नाही वाटत. तर थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केले आमच्या घराच्या साईडला काय काय आहे. खूप काही आहे आणखीन पाहण्यासारखं, पण नाही फिरावं वाटत चिखलात, त्यामुळे नंतर कधीतरी आणखीन दाखवेन. तर खूप छान असं वातावरण आहे, खूप भारी वाटते. पण आता सुट्ट्या संपत आल्यात आणि आता म्हणजे लातूरला जायचं आहे का आज किंवा उद्या तरी जायचंच आहे. तर चला तर मग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.